कि आज की सभा में कुछ नए चेहरे भी हैं, तो एक मिनट में मैं ये बताना चलूँ कि श्री रामचंद्र सखाराम रुईकर भारतीय मजदूर आंदोलन को दिशा देने वाले महान नेता थे, जिनके नाम से ये इंस्टीट्यूट है। 8 जनवरी 1895 में जन्म लिया। फर्गुसन कॉलेज पुणे और मॉरिस कॉलेज नागपुर में उनकी शिक्षा हुई। इकोनॉमिक हिस्ट्री में एमए किया, एलएलबी इलाहाबाद यूनिवर्सिटी से किया। पहले ये कांग्रेस में थे, फिर नेताजी सुभाष चंद्र बोस के फॉरवर्ड ब्लॉक में शामिल हो गए। आज़ादी की लड़ाई लड़ने की वजह से इन्हें जेल भेजा गया। सीपीआई बेरार की विधानसभा के लिए 1945 में विधायक निर्वाचित हुए। 29 मार्च 1954 को वो इस दुनिया से रुखसत हो गए। केंद्र सरकार ने उनकी स्मृति में डाक टिकट जारी किया। उनके नाम से एक चौक और सड़क नागपुर में मौजूद है। हिंदुस्तान में ये बात कहीं नहीं हुई होगी कि मजदूरों ने अपनी तनख्वाह में से पैसे बचाकर ये स्टैचू रुईकर चौक पे बनाया। दुनिया में भी और हिंदुस्तान में भी ऐसा सरकार बनाती है स्टैचू, लेकिन ये मजदूरों ने बनाया। कितनी मोहब्बत थी उन्हें रुईकर जी से, इसका आप अंदाज़ा लगा सकते हैं। दोस्तों, अब मेरे ज़िम्मे एक चीज़ दी गई है कि मैं अतिथियों का परिचय कराऊं। ये बहुत मुश्किल काम है और खाने वाले सर जी जब कोई काम असाइन करते हैं तो कहते हैं कि संक्षेप में। अब मैं किधर जाऊं ये मेरे लिए समस्या है, लेकिन मैं जल्दी जल्दी परिचय करा देता हूं। जो शख्सियात हमारे सामने मौजूद हैं इनको परिचय की ज़रूरत नहीं है, लेकिन एक रस्म है। माननीय जस्टिस विकास श्रीधर सिरपुरकर देश की आज़ादी से ठीक एक साल पहले पैदा हुए। बम्बई हाई कोर्ट और मद्रास हाई कोर्ट के जज रहे। उत्तराखंड और कलकत्ता हाई कोर्ट के चीफ जस्टिस रहे। 2007 से 2011 तक सुप्रीम कोर्ट के जज रहे। ये नागपुर वालों के लिए बहुत खुशी की बात है। अब आप नागपुर में आकर बस गए हैं। विदर्भ की समस्याओं पर दिल की गहराई से बोलते हैं और आरएस रुईकर के लिए आपके दिल में सम्मान भी है। वो जब हमारी सभा में आ जाते हैं तो हम समझते हैं कि हमारी सभा में जो चीज़ें प्रस्तावित आपके सामने की जा रही हैं वो जस्टिफाइड है।
हमारे दूसरे दोस्त डॉक्टर तेजेंद्र सिंह रावल. अब तेजेंद्र बोलने में ज़रा मुझे सोच के बोलना पड़ता है, हम तो वैसे तेजू बोलते हैं, मेरे बहुत अच्छे दोस्त हैं. अपनी जगह एक विचारवंत, कार्ड में ये लिखा है कि विचारवंत, अपनी जगह विचारवंत है. वो चार्टर्ड अकाउंटेंट हैं, इनकम टैक्स एडवाइज़र हैं, समाज सेवक हैं और केक पर टॉपिंग के तौर पे उर्दू भाषा के विद्वान हैं. आप उनसे पूछेंगे तो वो बताएंगे कि उनके दादा इकबाल सिंह ने उर्दू का अखबार निकाला था और इसी परंपरा को आगे ले जाते हुए वो जो उर्दू नहीं जानते उनको उर्दू की क्लास में उर्दू पढ़ाते हैं. और ऐसे ही नहीं कि उर्दू सीख लिया, पढ़ा लिया, उन्होंने एडिशनल सब्जेक्ट लेके बीए किया, एमए किया, पीएचडी की उर्दू में, और उनकी ऑफिस में जाएंगे तो उनके पीछे उर्दू की डिक्शनरियाँ लगी होती हैं. तो आज हमारे यहाँ पधारे हैं, उनका स्वागत है. एक महिला भी आप देख रहे होंगे हमारे मंच पे हैं, ये हैं डॉक्टर विद्या चोरपगार. आज हमारी सभा में ये तीसरी वक्ता हैं. आप डॉक्टर अम्बेडकर कॉलेज में राज्य शास्त्र विभाग की प्रमुख भी हैं और प्राध्यापक भी हैं. आपने देखिए, अब गौर से सुनिए, लिंग भेद विषम वितरण व्यवस्था पर आपने पीएचडी की. फिर हमारा जो संविधान है उसके जागरण के लिए आपने समाज में एक मुहिम चलाई, उसका हिस्सा रही और आप महिला मुक्ति आंदोलन का हिस्सा हैं अभी भी, और मुक्ति विमर्श पत्रिका के संपादक मंडल की सदस्य हैं. और एक और काम करती हैं, उनका नाम तो विद्या है ही है, पढ़ाती भी हैं, लेकिन अपने क्लास के बच्चों को इस सभा में बुलाती हैं और उनसे ये जो स्टेज के सारे कार्यक्रम को सजावट का काम लेती है ताकि उनकी तरबियत होती है. तो मैं इन तमाम का स्वागत करता हूँ. और एक मेरे अपने अध्यक्ष हैं, उनका कोई परिचय नहीं हो सकता क्योंकि उनकी निगरानी में हम तमाम लोगों की तरबियत हुई. बड़े आदमी हैं, बड़े आदमी को एक छोटा परिचय दे के मैं छोटा नहीं करना चाहता. हम उनका हमेशा से सम्मान करते हैं, उन्हीं के भरोसे पे ये इंस्टीट्यूट और बहुत सारे कार्यक्रम होते रहते हैं. वो हमारे अध्यक्ष हैं, हमारे लिए बहुत खुशी की बात है. मैं कार्यक्रम को आगे बढ़ाता हूँ. हमारे दरमियान कॉमरेड पाटणे मौजूद हैं जो जॉइंट डायरेक्टर हैं इस इंस्टीट्यूट के. मैं उन्हें आमंत्रित करता हूँ कि विषय प्रस्ताविक आपके सामने रखें. कॉमरेड पाटणे.
आदरणीय अध्यक्ष महोदय, आजचे विद्वान वक्ते न्यायमूर्ती विकास शिरपूरकर साहेब, सर्वोच्च न्यायालयाचे निवृत्त न्यायमूर्ती डॉक्टर तेजिंदर सिंग रावल साहेब, प्रसिद्ध विचारवंत सामाजिक कार्यकर्ते, प्राध्यापक डॉक्टर विद्याताई चौरपगार, राज्यशास्त्र विभाग प्रमुख, आंबेडकर कॉलेज, आणि माझे मित्र ख्वाजा साहब, बंधू आणि भगिनींनो, मला विषयाचा परिचय आपल्याला करून द्यायचा आहे. विषय आपल्या समोर आहे. तुम्हाला वाटेल की हा विषय का ठेवला? तुम्हाला माहिती आहे की 25 जून 25ला इमर्जन्सीला 50 वर्ष पूर्ण झाले आणि त्यामुळे या देशामध्ये एक बरीच चर्चा व्हायला सुरुवात झाली. काही लोकांचं असं म्हणणं आहे, इमर्जन्सीच्या काळामध्ये या गोष्टी सरकारने केल्या, त्या सर्व गोष्टी सरकारने वापस घ्यायला पाहिजे. आणि म्हणून मित्रो, की इमर्जन्सीच्या काळामध्ये आपल्या प्रियांबलमध्ये समाजवाद आणि धर्मनिरपेक्षता हे जे इन्सर्ट करण्यात आले, याबाबत थोडी माहिती आपल्याला मिळणं अत्यंत आवश्यक आहे. काही लोकांचं हेही म्हणणं आहे की ह्या दोन विचार इमर्जन्सीच्या काळात समोर आल्यामुळे हे शब्द प्रियांबलमधनं काढायला पाहिजे. मला नम्रपणे आपल्याला सांगायचं आहे की हे दोन शब्द नवीन नाही आहे. इमर्जन्सीच्या काळामध्ये जरी पार्लमेंटनी हे दोन शब्द प्रियांबलमध्ये घातले असले तरीही आपल्या कॉन्स्टिट्यूशनमध्ये हे दोन शब्द होतेच. हे संबंध अत्यंत आवश्यक आहे.
आता इमर्जन्सी संपली, नवीन सरकार सत्तेवरती आलं. त्या सरकारने आश्वासन दिलं होतं का जे एक्सेस झालेल्या इमर्जन्सीमध्ये जे बेकायदेशीर काही कायदे झालेले आहे ते आम्ही विड्रॉ करू. त्यांनी काही कायदे विड्रॉ केले, पण सोशलिस्ट आणि सेक्युलरिझम हे त्यांनी काढले नाही. हे संबंध अत्यंत आवश्यक आहे. म्हणजे त्यांना देखील हे मान्य होतं की घटनेमध्ये हे त्या दोन गोष्टी आहेत आणि म्हणून हे काढणं बरोबर नाही आहे. त्याच्या आधी, इमर्जन्सी व्हायच्या आधी 1973मध्ये मला सांगायचं आहे की केशवानंदी भारती केसमध्ये त्याच्यावर चर्चा झाली. 13 जजेसचं बेंच होतं ते, आणि त्यांनी सांगितलं की एक नवीन डॉक्ट्रीन आपल्या देशासमोर ठेवलं की जे प्रिएम्बल आहे, प्रिएम्बलमध्ये हे जे दोन शब्द आहे हे अत्यंत मूलभूत आहे. Basic structure of the constitution, याच्यामध्ये बदल करायचा कुणाला अधिकार नाही आहे. आणि त्यांनी साफ सांगितलं की certain fundamental features of the constitution such as democracy, secularism, federalism and the rule of law cannot be amended by parliament. म्हणजे पार्लमेंटला ह्या गोष्टी अमेंड करायचा अधिकार नाही आहे, अशा तऱ्हेचं जजमेंट 24 एप्रिल 1973 केशवानंदी भारती केसमध्ये दिलं. म्हणजे हे पहिले होतं. काही लोकांचा जे प्रचार होता की इमर्जन्सीच्या काळामध्ये हे आलं त्याच्यामुळे हे काढण्यात यावं, तर हे खोटं होतं, हे मला तुम्हाला नम्रपणे सांगायचं. बरेच नंतर जजमेंट्स आले, सुप्रीम कोर्टात जजमेंट्स आले. त्या प्रत्येक जजमेंटमध्ये अगदी स्पष्टपणे सांगितलं आहे की सेक्युलरिझम अथवा सोशलिझम हा कॉन्स्टिट्यूशनचा गाभा आहे, तो तुम्हाला काढता येणार नाही आहे. बऱ्याच जजमेंटमध्ये त्यांनी सांगितलं. मिनर्वा मिल्स केसमध्ये सोशलिझमविषयी साफ सांगितलं की सोशलिझम म्हणजे काय, आपण डायरेक्टिव्ह प्रिन्सिपलमध्ये काय म्हटलेलं आहे, हे डायरेक्टिव्ह प्रिन्सिपल म्हणजे सोशलिझमच आहे आणि म्हणून हेही हा त्याच्यामध्ये बदल तुम्हाला करता येणार नाही अशा तऱ्हेचं मत त्यांनी मांडलं. महत्त्वाची गोष्ट ही आहे मित्र की ह्या ज्या सगळ्या गोष्टी झालेल्या आहेत, हे सगळं झाल्यानंतर देखील जेव्हा जनता पक्षाच्या सरकारने ह्या दोन गोष्टीला हात लावला नाही, पण आपल्या देशामध्ये जेव्हा 50 वर्ष इमर्जन्सीला संपले झाले तेव्हा काही लोकांनी, काही सामाजिक संस्थेच्या नेत्यांनी अशी प्रचार करायला सुरुवात केली की ह्या दोन गोष्टी काढायला पाहिजे. नवे भारताचे उपराष्ट्रपती, दोन कॅबिनेट मिनिस्टर ते म्हणतात ते काढायला पाहिजे. अरे तुम्ही कोण काढणार आहे? हा बेसिक फीचर्स कॉन्स्टिट्यूशनचे कोणाचा कुणाला अधिकार नाही, पार्लमेंटला देखील नाही आहे, तुम्ही सोडून द्या. आणि म्हणून यावर विषयावरती चर्चा होणं अत्यंत आवश्यक आहे. आणि म्हणून आमच्या संस्थेने असा विचार केला की हा महत्त्वाचा विषय आहे, त्याच्यावरती चर्चा व्हायला पाहिजे. आणि म्हणून आज आपण इथे जमलो आहोत. मित्रो, मला सांगायचं आहे की एकंदरीत देशामध्ये जे सुरू आहे त्यावरून एक समजणं अत्यंत आवश्यक आहे की काही लोकांचा असा प्रचार आहे की समाजवाद, धर्मनिरपेक्षता याची काही आवश्यकता नाही आहे. ते काही म्हणजे नेत्यांनी तर एवढं सांगितलं की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी हे दोन शब्द प्रियंबलमध्ये घातले नाही, म्हणजे ह्या गोष्टी बसत नव्हत्या. मला त्यांना नम्रपणे सांगायचं आहे की डॉक्टर बाबासाहेबांचे विचार ही क्लिअर आहे, सेक्युलरिझमविषयी क्लिअर आहे. त्यांनी स्टेट्स अँड मायनॉरिटी जो ग्रंथ दिला त्याच्यामध्ये पहिलेच म्हटलेलं आहे की कुठलेही धर्म राज्याचा धर्म राहणार नाही आणि सेक्युलर सगळ्या गोष्टी होतील असं त्यांनी म्हटलं. सोशालिझमविषयी त्यांनी साफ सांगितलं. अहो, पंडित जवाहरलाल नेहरूंनी जेव्हा ठराव कॉन्स्टिट्यूंट असेंब्लीसमोर ठेवला की कॉन्स्टिट्यूशन आपल्याला तयार करायचे आपल्या, तर कशा तऱ्हेचं त्या ठरावामध्ये समाजवाद असा उल्लेख नव्हता, जनरल नेचरचा तो ठराव होता आणि म्हणून त्यांनी समाजवाद उल्लेख केला. तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी त्यावर भाष्य करताना कॉन्स्टिट्यूंट असेंब्लीमध्ये साफ सांगितलं की मला आश्चर्य वाटतंय की पंडित नेहरू सारखे लोक त्यांनी हा समाजवाद त्याचा उल्लेख इथे केला नाही आहे. त्या देशामध्ये एवढी गरिबी आहे आणि अशा परिस्थितीमध्ये आपली समाज रचना समाजवादी नसेल त्या देश कसा प्रगती करू शकेल असे विचार त्यांनी मांडले. दुसरा, स्टेट्स अँड मायनॉरिटी मध्ये देखील त्यांनी ते सांगितलं, स्टेट सोशलिझम तो socialism which cannot be altered by anybody, कुठल्याही रुलरला तो अल्टर करता येणार नाही, अशा तऱ्हेचा समाजवाद पाहिजे, अशा तऱ्हेचे विचार मांडले. मी समाजवादावरती त्यांचे विचार फार पक्के होते आणि म्हणून काही लोकांचा प्रचार खोटा आहे समजणं अत्यंत आवश्यक आहे. आणि म्हणून आम्हाला असं वाटलं या विषयावरती चर्चासत्र व्हायला पाहिजे, म्हणून आज मीटिंग ठेवलेली आहे. मला पूर्ण विश्वास आहे की आपण जे मान्यवर वक्ते आहे त्यांचं भाषण ऐकाल आणि आम्ही तो कार्यक्रम आज ठेवलेला आहे त्याला प्रॉपरली आपण रिस्पॉन्ड कराल अशी अपेक्षा व्यक्त करतो आणि माझं जे प्रास्ताविक आहे संपवतो. धन्यवाद.